आपल्याला सोडून शरद पवार आणि काँग्रेसशी हातमिळवणी केली, त्यावेळेला आपलं आरक्षण सुप्रीम कोर्टात गेलेलं होतं. या लोकांनी जेव्हा सुप्रीम कोर्टात आरक्षण गेलं तेव्हा आपलं आरक्षण रद्द झालं. आणि जेव्हा आरक्षण रद्द झालं, विश्लेषकांनी सांगितलं, भाजपने नाही सांगितलं, विश्लेषकांनी, की आरक्षण रद्द होण्याचे अनेक कारण आहेत, पण प्रमुख कारण जर काय असेल तर या काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेच्या सरकारने वकीलच कोर्टात हजर केले नाही, अनेकदा हजर केले नाही, हे मुख्य कारण त्या ठिकाणी अनेक विश्लेषकांनी मराठा आरक्षण रद्द होण्याचं सांगितलं. परत मनोज दादा जरांगे आले, त्यांनी उपोषणाच्या माध्यमातून लढा उभा केला समाजासाठी. आज आपल्या सरकारने एसईबीसीचं आरक्षण दिलं. हे आरक्षण निश्चितपणे आपण समजून घेतलं पाहिजे. आपण काय म्हणतो, ओबीसीतून आरक्षण द्या. बांधवांनो, आज जे एसईबीसीचं आरक्षण दिलं, या एसईबीसी मधून जे कोणी शिक्षणाची परीक्षा देऊ लागले, नोकरीसाठी परीक्षा देऊ लागले, त्यांना ओबीसी प्रवर्गापेक्षा सुद्धा कमी मार्क घ्यावं लागू लागले. आपण जे देऊ शकतो, जे टिकवू शकतो ते आरक्षण आपण दिलेलं आहे. आणि त्यामुळं याचा विचार बांधवांनो तुम्ही त्या ठिकाणी करा. हे लोक विधानसभेला या सगळ्या गोष्टी, आता लोकसभेला आपण दादांचा पराभव झाला, याच्यातून त्यांनी यश मिळवलं, पण कल्याण काळे आता कुठं तुम्हाला भाषणातून बोलताना दिसला का की मराठा समाजाला आम्ही ओबीसीतून आरक्षण देऊ? प्रत्येक समाज गरीब आहे, त्यांनाही आरक्षणाची गरज आहे आणि म्हणून जे आरक्षण आपण देऊ शकतो ते देण्याचं काम आपल्या सरकारने केलेलं आहे. मी तुम्हाला सांगतो की हे आरक्षण आपलं सरकार नसलं तर पुढचे 6 वर्ष सुद्धा टिकू शकणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि आपलं सरकार जर असेल तर मी तुम्हाला निश्चितपणे विश्वास देतो की जे दिलेले एसईबीसीचं आरक्षण आहे हे टिकवण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू. आज अनेक मुद्दे, पण दादाला तुम्हाला ऐकायचंय आणि म्हणून शेवटी एकच सांगेल, पुढच्या काळात आपल्याला चांगलं काम करायचंय. अनेक योजना आपल्याला आपल्या राज्यामध्ये राबवायच्या असताना सरकार येणं गरजेचं आहे, तालुक्यातून आपल्या विचाराचा आमदार जाणं गरजेचं आहे. त्यासाठी म्हणून तुमचा पाठिंबा मागण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. मला निश्चितपणे विश्वास आहे की या तालुक्यातील तरुणांच्या भरोशावर नक्कीच मी विधानसभेमध्ये त्या ठिकाणी तिसऱ्यांदा आमदार म्हणून जाणार आहे. पण हे जात असताना बांधवांनो, आज आपल्या सरकारने, आपल्या भारतीय जनता पक्षाने जो जाहीरनामा त्या ठिकाणी घोषणा केलेली आहे जाहीरनाम्याची, हे आपण सर्वांनी ऐकावं. आपल्या सरकारने सांगितलंय, भारतीय जनता पक्षाने सांगितलंय की 20 तारखेला मतदान आहे, 23 ला निकाल आहे आणि 23च्या निकालानंतर जेव्हा महायुतीचं सरकार या राज्यामध्ये येणार आहे, सर्वात पहिला निर्णय आपला सरकार काय घेणार आहे तर या राज्यातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करणं हा सगळ्यात पहिला निर्णय त्या ठिकाणी असणार आहे.
कर्जमाफीवर बऱ्याच जणांच्या टाळ्या वाजल्या, याचा अर्थ कर्ज भरपूर झालेलं आहे. परंतु मी तुमचा मित्र म्हणून तुम्हाला विश्वास देतो, तुमचा भाऊ म्हणून तुम्हाला विश्वास देतो की ही कर्जमाफी त्या ठिकाणी आपण केल्याशिवाय राहणार नाही. आणि कर्जमाफी करायची असेल तर या देशामध्ये राज्याला जर कर्जमाफी करायची असेल तर त्याच विचाराचं सरकार एक केंद्रामध्ये असलं पाहिजे. आणि म्हणून मोदीजींना विचारून आपल्या सरकारने, राज्य सरकारने त्या ठिकाणी जाहीरनाम्यामध्ये टाकलेलं आहे की आपलं सरकार आल्यानंतर महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेला, आपल्या शेतकरी बांधवाला कर्जमाफ त्या ठिकाणी द्यायची आहे. त्यासाठी म्हणून मी तुम्हाला विश्वास देतो की या निवडणुकीनंतर लगेच सरकार आल्यावर आम्ही आपल्या सरकारला विधानसभेमध्ये पहिली घोषणा आणि निर्णय करायचा सांगू की या राज्यातल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ तुम्ही पहिले करा आणि मग बाकीचं राज्य चालवा. हा विश्वास मी तुम्हाला त्या ठिकाणी देतो. आणि जास्त वेळ न घेता या कार्यक्रमाच्या माध्यमातून बांधवांनो, मागे जे झालं ते झालं, आज मोठं नेतृत्व आपण निश्चितपणे दादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी गमावलेलं आहे. लोकसभेमध्ये आपल्याला वेगळ्या वेगळ्या प्रकारे दिशा भूल करण्याचं काम काही लोकांनी केलं, ते त्या ठिकाणी यशस्वी झाले. भारतीय जनता पक्ष आणि दादा एक दिवसासाठी हरले असेल, परंतु आज आपला तालुका 5 वर्षांसाठी हरलेला आहे विकासाच्या माध्यमातून. हा विचार आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी करायचा आहे. कारण कल्याण काळे तुमच्या गावामध्ये 5 लाख रुपयाचा सुद्धा निधी देऊ शकत नाही, ते दादांनी हजारो कोटी रुपयाचे काम केंद्र सरकारकडनं या तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये केले. हजारो कोटींचे प्रकल्प या तालुका आणि जिल्ह्यामध्ये केलेले आहेत. आणि त्यामुळं आपण बांधवांनो आता परत एकदा हा लढा उभा केलेला आहे. तुमच्या ताकदीने निश्चितपणे मला परत एकदा विधानसभेमध्ये जाण्यासाठी तुमच्या साथ द्यावी ही नम्रतेची विनंती मी आपल्याला या ठिकाणी करतो. आणि या कार्यक्रमामध्ये आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात.